Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आजचा ब्लॉग असणार आहे की केळवणासाठी मी जेवण काय काय बनवलेलं आहे ते, तर त्याची रेसिपीसुद्धा मी बनवलेली आहे आणि कसे बनवलेले आहे ते सुद्धा मी दाखवेल. तर ते बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. मी ॲड करेल रेसिपी आहे ती ॲड करेल, कारण की हा ब्लॉग शूट करते मी केळवणाच्या इथे, जिथे आम्ही सगळी तयारी करतो. मेकअप नाही यार, तयारी करतो तिथे. तर केळवणाचा ब्लॉग हा वेगळा असेल आणि हा आहे ब्लॉग रेसिपीचा, तर तो बघा, पूर्ण बघा की काय काय बनवलेलं आहे मी. तर चला.
तर आज आहे आमच्या फ्रेंडचं केळवण. तर केळवणसाठी सर्व फ्रेंड लोकांनी वेगवेगळे मेनू ठरवलेत आणि स्वतः बनवून घेऊन जायचेत आणि एका फ्रेंडच्या घरी आहे ते केळवण सेलिब्रेट करायचं आहे. ते केळवणचा व्लॉग आहे तो मी वेगळा बनवलेला आहे, तो चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तो ज्यांनी बघितला नसेल त्यांनी जाऊन बघा. आणि मी माझ्या हातच्या भजी बनवणार आहे, कांदा भजी आणि बटाटे भजी. तर कांदा भजीसाठी मी कांदा आहे तो मस्त सोलून बारीक बारीक असा चिरून घेतलेला आहे आणि बटाटे भजीसाठी बटाटा आहे तो मस्त सोलून घेतला, दोन्ही साईडून व्यवस्थित साले आहेत ते काढून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर त्याचे आहे ते कापा कापा केल्या बारीक बारीक. एकच बटाटा होता आणि थोडेसेच बनवायचे होते भजी, त्यामुळे मी बोलली की दुसरं ते मशीन यूज करण्यापेक्षा पातळ स्लाईस करण्यासाठी मी डायरेक्ट चाकूनेच बारीक बारीक स्लाईस केल्या. आणि स्लाईस करून झाल्यानंतर उरलेल्या अर्ध्या बटाट्याचा आहे ते बारीक बारीक कांद्यासारखेच बारीक बारीक तुकडे केले त्याचे आणि ते मी भजीमध्ये मिक्स करणार आहे, कांदा भजीमध्ये. त्याची एकदा तुम्ही असं ट्राय करून बघा, खूप छान टेस्ट लागते त्या भजीची. आणि मला कमेंटसुद्धा करून सांगा की भजी कशी झाली होती. ती अशा वेगळ्या पद्धतीची भजी केल्यानंतर खूप छान लागतात, एकदा ट्राय करून नक्की बघा. आणि जे नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. आणि भजीमध्ये टाकण्यासाठी मी कोथिंबीरसुद्धा खूप भरपूर घेतलेली आहे, चिरून घेतलेले बारीक. आणि त्याच्यानंतर एक बाऊल घेतला, मस्त धुवून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आहे ते कांदा बटाटा आहे बारीक बारीक चिरलेला, तो सगळा एकत्र घेतला. तुम्हाला जे पण पदार्थ आवडतात, कोथिंबीर एक्स्ट्रा किंवा कढीपत्ता देखील बारीक बारीक चिरून तुम्ही ॲड करू शकता. आणि याच्यामध्ये मी हळद, मीठ, मसाला जे काही लागणार आहे ते ॲड करणार आहे. अर्धा चम्मच आहे ते मी हळद टाकलेले आहे, अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच मसाला आहे आमचा घरचा तो, आणि त्याच्यानंतर बेसन आहे ते 4 चम्मच टाकलेले आहेत. आणि त्याच्यानंतर थोडं थोडं मिक्स करून घेणार आहे अगोदर, आणि त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी आहे ते ॲड करून सगळं मिक्सचर आहे ते एकत्र एकजीव करून घेणार आहे. आणि मी भजी बनवते वेळेस कधीच सोडा मिक्स नाही करत, तर अगोदर मिक्सर आहे ते बनवून ठेवायचं मिक्स करून, आणि त्याच्यानंतर थोडा वेळ ठेवायचं आणि थोडंसं पातळ बनवायचं. कुरकुरीत भजी खूप छान होतात. मला फुगलेले भजी नाही आवडत जास्त, कारण की ते आतून मग सॉफ्ट राहतात, सॉफ्ट भजी मला नाही आवडत. एकदम अशी क्रंची क्रंची भजी झाले की खूप छान वाटतात खाण्यासाठी. आणि त्याच्यानंतर कढईमध्ये मस्त असं तेल ठेवलं आणि त्याच्यानंतर सगळीकडून असे भजी आहे ते सोडले तेलामध्ये. आणि कढई आहे ते पकडीने पकडून मस्त सगळीकडे तेल करून घेतलं, जेणेकरून लागणार नाहीत भजी खाली. आणि त्याच्यानंतर मस्त हलवून दोन्ही साईडून मस्त भाजून घेतले क्रिस्पी असे, आणि एका प्लेटमध्ये काढून घेतले. आणि मस्त असे रेडी झालेले आहेत आपले कुरकुरीत भजी.
आणि त्याच गरम तेलामध्ये जे बटाट्याचे स्लाइस केले होते ते सुद्धा बेसनच्या पिठामध्ये डीप डीप करून मस्त असे तेलामध्ये तळून घेतले. ते सुद्धा मस्त असे क्रंची होईपर्यंत भाजून घेतले. कांदा भजीचं थोडंसं पीठ आहे ते उरलं होतं आणि त्याच्यामध्ये थोडंसं बेसन आहे ते ॲड केलं मी आणि चटणी, मीठ आणि मसाला टाकून त्याचं मिक्सर केलं आणि त्याच्यानंतर तळून झालेले बटाटे भजीसुद्धा रेडी झालेले आहेत आपले. या खायला मस्त. आणि ही दोन रेसिपी आपले रेडी झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर तिसरी रेसिपी बनवण्यासाठी मी घेतले होते ब्रेडचे स्लाईस घेतल्या होत्या, त्याचे साईडचे काट आहेत ते कापून घेतले होते सगळ्या ब्रेडचे. आणि खाण्यासाठी खूप भरपूर लोकं होती, कारण की आम्ही तिथे 8 जण खाणार होतो आणि आमच्या घरचेसुद्धा 4-5 जण होते, त्यामुळे मला जास्त बनवायचे होते, सगळ्या पण गोष्टी बनवायच्या होत्या त्या. तर चारही बाजूंनी मी ब्रेडचे आहेत ते काट आहेत ते कापून घेतलेले आहेत. तर 4-4 असे 8 ब्रेड घेतले होते मी आणि त्याच्यानंतर त्याचे 4 भाग केले ब्रेडचे. ही जी रेसिपी आहे ही मी इन्स्टाला बघितली होती आणि गुगललासुद्धा बघितली होती. तर मी बोलली की मी सुद्धा ट्राय करून बघते की कशी होते ती, आणि एक्सपेरिमेंट हा मी माझ्या फ्रेंडसोबतच करणार होते. त्याच्यानंतर कढई घेतली आणि कढईमध्ये आहे ते दूध ॲड करून घेतलं आणि मस्त हलवून घेतलं, कारण की साईडला लागू नये म्हणून. आणि त्याच्यानंतर थोडंसं दूध आहे, थंड दूधच, ते मी साईडला काढून घेतलं होतं. आणि त्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर 1 चम्मच टाकलं थंड दुधामध्ये आणि मिक्स करून घेतलं व्यवस्थित, कारण की त्याचे गिठळ्या गिठळ्या नाही झाले पाहिजेत, त्यामुळे हळूहळू हलवून मस्त असं मिक्सर करून घेतलं. घट्ट असं झालेलं आहे हे. आणि त्याच्यानंतर गरम झालेल्या दुधामध्ये मी एक वेलची आहे ती ठेचून टाकली होती, हे मी एक्स्ट्रा टाकली होती, मला वेलचीचा फ्लेवर आवडतो त्यामुळे. आणि त्याच्यानंतर दूध पावडर आहे तीसुद्धा ॲड करून घेतली होती, कारण थोडंसं घट्ट व्हायला पाहिजे होतं आणि सगळ्यांना पुरलं पाहिजे, जास्त करायचं होतं म्हणून थोडंसं मिल्क पावडरसुद्धा टाकलं. आणि माझा जो चमचा होता जो मी दूध हलवत होती तोसुद्धा कढईमध्ये पडलेला आहे. त्याच्यानंतर कस्टर्ड पावडरचं दूधसुद्धा त्याच्यामध्ये ॲड करून घेतलं आणि त्याच्यानंतर चम्मच आहे तो मी हळूहळू काढला बाहेर आणि सगळं आहे ते मस्त मिक्स करून घेतलं, कारण की गिठळ्या नाही झाल्या पाहिजेत आणि घट्टसुद्धा झालं होतं जास्त. त्याच्यानंतर थोडीशी आहे ते साखर ॲड केली मी आणि त्यानंतर ऑप्शनल थोडंसं मी दूधसुद्धा ॲड केलं होतं, कारण की घट्ट झालं होतं भरपूर. आणि मग त्याच्यानंतर मस्त हलवून घेतलं आणि थोडंसं पातळच राहू दिलं, कारण की त्याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे, तरीसुद्धा घट्टच झालं होतं, त्याला आता मी काही नाही करू शकत. आणि हे मी आता साईडला ठेवून दिलं थंड होण्यासाठी. आणि त्याच्यानंतर तव्यावरती घी आहे ते टाकून घेतलेलं आहे सगळीकडून. आणि त्याच्यानंतर ब्रेडचे जे तुकडे केले होते बारीक बारीक चौकोनी आकारामध्ये ते मी सगळ्या पूर्ण तव्यावरती ठेवून घेतले, त्या भाजून घ्यायचे आहेत मस्त व्यवस्थित क्रंची असे भाजून घेतले दोन्ही साईडून. आणि त्याच्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेतले, एक एक करून काढले. आणि त्याच्यानंतर मी मस्त एक डब्बा घेतला, कारण की मला तिकडे घेऊन जायचं होतं, तर मी डब्यातच ॲड करून घेतलं जे तिकडे घेऊन जायचं होतं ते.
तर मी ब्रेडचे स्लाईस आहे ते टाकून घेतले खाली आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती क्रीमचं एक लेअर लावली मस्त अशी. अशा 2-3 लेअर आहेत त्या मी लावून घेतलेल्या आहेत. क्रीमची एक जाडी लेअर टाकली, त्याच्यावरती पुन्हा ब्रेड ठेवले आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यावरती क्रीम आहे ते टाकले. असे 3-4 लेअर लावलेले आहेत आणि त्याच्यानंतर आहे ते मस्त बदाम काजू आहेत ते टाकून घेतले आणि मस्त डिश आहे ती सर्व केली. आणि ही आपली युनिक पद्धतीची मिठाई आहे, फर्स्ट टाईम बनवलेली, ट्राय केलेली आहे, ती रेडी झालेली आहे. तर ती मी ठेवली फ्रीजमध्ये आणि ही बनवली एका साईडला ठेवली, जी मी घरच्यांसाठी बनवली होती ती एका बाउलमध्ये वेगळी ठेवून तीसुद्धा फ्रीजमध्ये ठेवली. आणि त्याच्यानंतर नळ्यासुद्धा भाजून घेतल्या, नळ्यासुद्धा मी घेऊन जाणार आहे. आणि भजी भाजले होते ते सुद्धा एका डब्यामध्ये मस्त ॲड करून घेतले, स्टीलचा डब्बाच घेतला होता. आणि हे भजी आपले रेडी झालेले आहेत आणि डब्बा पॅक केला मस्त. आणि फ्रीजमधून सुद्धा मिठाईचा डब्बा आहे तो काढून घेतला आणि नळ्या आहेत त्या मस्त प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधून घेतल्या आणि सगळं आहे ते एका साईडला करून घेतलं. आणि त्याच्यानंतर जे ब्रेडचे काट आहेत ते कापून ठेवले होते, तर त्याचा काय करायचा प्रश्न पडला होता. तर डोक्यात आयडिया आली की घीचा जो तवा आहे त्याच्यावरतीच ते मस्त क्रंची करून घेतले. त्याच्यानंतर त्याच्यावरती चीज टाकलं आणि ऑर्गेनो आणि चिली फ्लेक्ससुद्धा ॲड करून घेतलं आणि मस्त गरम केलं आणि मस्त मस्त असं कडक झालेलं ते आणि एका प्लेटमध्ये काढलं. हे पण असंच डोक्यात आलं काहीतरी म्हणजे फेकून देण्यापेक्षा काहीतरी बनवूया याचं म्हणून. आणि ही सुद्धा डिश अशी युनिक अशी तयार झालेली आहे आमची आणि टेस्टमध्ये सुद्धा खूप छान झालं होतं हे. तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. Bye bye, love you guys.